मालवणमधील टोपीवाला बोर्डिंग ग्राउंडवर मालवण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित मालवण तालुक्यातील खेळाडूंसाठी लेदरबॉल क्रिकेटच्या उन्हाळी प्रशिक्षणाचा शुभारंभ झाला असून दिनांक 27 एप्रिल ते 11 मे दरम्यान हे प्रशिक्षण शिबिर सकाळी 7 ते 9:30 या वेळात आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात मुंबईतील नामवंत क्रिकेट खेळाडू तसेच राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमी तथा NCA प्रमाणित प्रशिक्षक श्री आशिष परुळेकर प्रशिक्षण देणार आहेत. या उन्हाळी शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी ज्येष्ठ क्रिकेटपटू व क्रिकेट संघटक जयंत गवंडे, बबन रेडकर, संदीप शिरोडकर, जहीर शेख, संतोष वालावलकर, आत्माराम सुतार, अण्णा कारेकर, शेखर आचरेकर तसेच मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सदस्य आणि शिबिरातील सहभागी उदयोन्मुख क्रिकेटपटू व पालक यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रशिक्षक आशिष परुळेकर काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार. मालवण तालुका असोसिएशनच्या ग्राउंडवर जो कोचिंग कॅम्प भरवला गेला आहे त्याचा हेतू हेच आहे की मी स्वतः इतके वर्ष क्रिकेट खेळलो आहे आणि स्टेट लेवलला खेळलो आहे. त्याच्यामुळे मी इथे आल्यानंतर मला असं एक, आणि माझं मालवणचं बॅकग्राऊंड आहे, त्याच्यामुळे मला अशी एक डीप इच्छा झाली की इथे आपण क्रिकेट डेव्हलप केलं पाहिजे. तर त्या त्या इंटेन्शनने इथे मी जयंत गवंडे हे जे मुंबईला राहतात आणि जे कोऑर्डिनेटर आहेत या अख्ख्या प्रोग्रॅमसाठी, त्यांच्याशी बसून फायनली तो दिवस उगवला आणि आज आम्ही हा कॅम्प सुरू केला आहे. त्याचं ऑब्जेक्टिव्ह एकच आहे, जर कुठली टॅलेंटला क्रिकेट जर मला टॅलेंट दिसली, एक्स्ट्रा टॅलेंटवाला मुलं दिसली, तर त्यांना मोठं प्लॅटफॉर्म कसं द्यायचं. जसं मुंबईसारख्या शहरात जिथे एवढ्या मॅचेस खेळल्या जातात, वेगवेगळ्या लेवलच्या खेळल्या जातात, तर ते एक्सपोजर या मुलांना मिळणार नाही अशी माझी समज आहे. सो इथे जर मला या 25-30 मुलं जी आली आहेत आणि त्यांच्याशी 15 दिवस इंटरॅक्शन करून कोणी चांगला बॉलर दिसला किंवा बॅट्समन दिसला की ज्याला थोडंसं शिकवल्यानंतर तो मला ऑलरेडी येईल ना, मागच्या 1.5 तासात एक मुलगा दिसला आहे त्याच्यावर माझा फोकस राहणार आहे. या टाईपचं माझं इंटेन्शन आहे की 1-2 मुलं जर अशी दिसली तर त्यांना मुंबईला नेऊन त्यांना एक मोठं प्लॅटफॉर्म द्यायचं, जिथे मुंबईसारखी अशी जागा आहे की जिथे सगळे टॉप लेवलचे जे क्रिकेटर्स आहेत त्यांचं लक्ष असतं की कोण टॅलेंट दिसते आणि त्या टॅलेंटला ते नेक्स्ट लेवलला न्यायला मोटिवेट करतात आणि हेल्प पण करतात. तर माझं ऑब्जेक्टिव्ह तेच आहे. आणि मालवणसारख्या जागेत जर मला 1-2 क्रिकेटर्स काही सर्टन लेवलचे प्रोड्यूस करता आले तर मला असं वाटेल मी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलं. आता या 15 दिवसात कॅम्प झाला की जसं आम्ही एक एक क्रिकेटर वॉच करतो आहोत, प्रत्येकाची लेवल वेगळी असते. सो 12-15 दिवसाच्या सेशननंतर मला कळणार की कोणत्या मुलाकडे थोडं जास्त लक्ष दिलं तर त्याची लेवल नेक्स्ट लेवलला जाऊ शकेल. तर ते आम्ही तुम्हाला अपडेट्स मग 1-2 आठवडे झाले की मग देऊ.